हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
घेऊ नका, मला फोन लावा. हा, त्याला फोन लावून त्याला मी तुमचा भाऊ आहे. हा, एखादं जर पेताड बिघडलं ना मग फोन नंबर लिहून घ्या, नव्याण्णव बावीस चौतीस पंच्याण्णव तीस. हा, माया देखत मारतो, ह्या डोसक्यात माईक घालतो. हा, हे हे असला भेनारा महाराज न हो. चल, कोणी मग कपडे काढून घेईल. हा, बरोबर आहे का? काय करता सत्य केले म्हणून. तुमचं कसं चाललंय बघा, रबल धरलं की लांब आलंय आणि सोडलं की जाग्यावरच. कीर्तन सुटलं की तून तू ह कीर्तन निघाले घरला. हा, तिसरं म्हणते काय बोललो र, चौथं म्हणते धंदा आहे र, मी फेपशी काय रे, इकडी ये इकडी ये र तू इकडी ये. बरोबर आहे का? हा, हे असलं माझ्याकडं नसतंय. हा, कीर्तन कुठं चाललंय? वास द्यावा पंढरीचा सदा संग.
हरिदास.
हा, म्हणून आपल्या गावात घरात माळकरी बनवा. पाहिजे छोटी छोटी मुलं माळकरी बनवा. भविष्यामध्ये वाटचाल झाली पाहिजे. हा, आपली सुगी गुडेकरला देता आली नाही पाहिजे. आपला सप्ताह आपणच करायचा. नामा म्हणे देवान घरच्या घरी जेवा. हा, कशाला आणायचे मृदंगेन, कशाला महाराज आणायचे? बरोबर आहे का? हा, भजले लय नखरा करालीत, इथं आल्या म्हणेल बिसलरी द्या आणि त्याच्या गावात वड्याला पाणी प्यायला. लबाड नाही हो, लबाड नाही हो, लय नखरा कराले. हा, पुन्हा म्हणाले याच नव्हतं फुकट आलास, हा लांबून आलो पायानं आलास, ये इकडं. बरोबर आहे का? हा, सदा संग हरिदासाचा.
हरिदास.
हा, म्हणून संगती चांगल्या करा. संपलं विषय, दोन्ही चरण लॉक पडले, खलास. साडे दहाच्या पुढे सरकलो. हा, म्हणून मी राईट टाइम येतो. आधी पडत असतो, मी बघत असतो काय चाललंय ते. हा, कोणाला भजनाची काळजी आहे का? हा, हे कसं असतंय बघा, जे पट्टी करतंय ना त्याला भजन करता येत नाही, आणि भजन करता येतंय त्याला लोक पट्टी करू देत नाही. हे लिहून घ्या माझ्याकडून वाक्य. खरं नाही खरंच आहे. खरं खरं नाही खरंच आहे. हा, जे भजन करताय का त्याला पट्टी करू देत नाही, आणि ज्याला पट्टी करताय त्याला भजन काही कळत नाही. या बा ज्या बाईला धुणं धुता येते तिला स्वयंपाक करता येत नाही, आणि स्वयंपाक करता येते तिला धुणं धुण्याचा लई कटाळा. एका बाईनं हरभऱ्याची भाजी हाटली, लेकरू ढेंडाळी आणि काय म्हणलं बाई, महाराष्ट्र गुंगवलं ना असली भाजी होय ग. मला म्हणायचं हा हे बा, मी स्वयंपाक करावा आणि गड्यानं खावा, तिच्या घरी नाही भांडणं लागली तर मला सांग. लबाड नाही हो. हा मला
अरे बाबा,
हे लबाड नाही. या या बघा, आता मला उद्या दोन कीर्तन आहे. हा मी मुक्काम राहतो, आंघोळ करून जेवून जातो. कोण्या तरी बाईला मांडे करायचेत का? मांडे मांडे
तीच माहित नाही.
ह्या भांडे म्हणते, मांडे म्हणलं तर भांडे, मांडे ये मांडे. हा सांगा ना, गात्यात अभंग आलाय, कांडा कुठल्याने होतो मांडा. बघा गात्यात अभंग आहे. आणि आळशे धोंडा पडत असे. एका मांड्याला तांब्याभर दूध पाहिजे आणि गिलासभर तूप पाहिजे. टाकलं की गराच होते, दात नसणार आहे माणूस मग. हा कसली बाई जमत नाही का? सुगरणी आणि उदारी, रसदने आणि जेवणारी. ह्या बाई सुगरण पाहिजे मांड्याला. हा इथं कीर्तन चाललंय. मग महाराज म्हणले एक करा, काय नका. बर ह्या दोन किल्लर झाली अभंग. मग पुन्हा नामदेवराला देव म्हणले, नामा काही आरक्षण पाहिजे का तुम्हाला? नामदेवराय म्हणले आरक्षण नग. कसं नग? अभंगाचं तिसरं चरण.
जन्म हो का भले ते याती, जन्म हो का भलते याती,
या
जन्म भलते आते, जन्म हो का भलते आते,
जन्म होता भलते या, होता भलते या,
जन्म हो का भलते याते, जन्म हो का भलते याते,
जन्म हो का भलते आते, जन्म हो का भलते आते,
जन्म होता भलते ते
परी मी न चुके हरी भक्ती, परी मी न चुके हरी भक्ती,
ए वास द्यावा
वास द्यावा पंढरीचा वास द्यावा पंढरीचा.
चुको हरी भक्ते परिण चुको हरी भक्ते वास द्यावा पंढरीचा.
हरी भक्ती हरी वास द्यावा पंढरीचा, वास द्यावा पंढरीचा.
जन्म हो का भलतयाते परिण चुको हरी भक्ते परिण चुको हरी भक्ते परिण चुको हरी भक्ते.
जन्म
का भलत याती
भलते याती परिण चुको हरी भक्ती, परिण चुको हरी भक्ती, परिण चुको हरी भक्ती.
हरी भक्ती परिण चुके हरी भक्ती परिणा चुके हरी भक्ती.
कितवं चरण आहे? तिसरं. हा, आणि वाजले पावणे अकरा, आणखी एक चरण राहिले आणि पुन्हा ठळक बातमी. हा, पुन्हा मला जावं लागतं. किती कीर्तन करू मला सांगा ना. आता उद्या एक श्राद्ध आहे आणि पुन्हा मांजर सुमेच्या पुढे जायचंय. सांगा ना किती करू? सोपं नाही महाराज. साठ वर्षापासून फिरतो. हा, आता तुमचं माझं झालं, या परिसरात मी बक्कळ आलो. हा, माझं काम कसं खिल्लर बोलत. या बा, ऐका तिसरं चरण. जन्म हो का भलते याती. बस, कोण्याही गावात आणि कोण्याही जन्माला घाला, परीन चुको हरिभक्ती. भजन चुकलं नाही पाहिजे. बस. हा, माळ तुटली नाही पाहिजे, गंध मोरडा नाही पाहिजे, बस, पंगत सुटली नाही पाहिजे, विना टेकला नाही पाहिजे. बस. हा, मुलगी नांदली म्हणून ऐकाव, अर्गल मुलगी मेली म्हणून ऐकाव. वारकरी पंढरपूरला गेला म्हणून ऐकाव, अगर वारकरी मेला म्हणून ऐकाव. गंगाराम कुठे नाही म्हणले हरभर काढाले. हा, आणि पंढरपूरची वारी तिकडं. ग्रामपंचायतचा सदस्य ग्रामसभेला उपस्थित पाहिजे, विधानसभेचा आमदार विधान परिषद उपस्थित पाहिजे, लोकसभेचा खासदार अधिवेशनाला उपस्थित पाहिजे, भजन्यान महाराज माळकरी सप्त्यात उपस्थित पाहिजे. बरोबर आहे का? बघा मुस्लिम समाज, हा, येरी मस्जिद जाणार नाहीत, पण शुक्रवारी बरोबर टायमाला सगळेच जातात. बरोबर आहे का चूक आहे? आणि आपले लांबून म्हणतात भजन सुरू झाल्यावर जाऊ.
हा पुन्हा म्हणते तिथं तरी जाऊन काय करायचे, इथंच ऐकू आलंय निश्चळ छंग.
हं.
हा जाणारला म्हणते बस करोनी सायास हे असली माणसं आपली.
शिकविती
हा कोणी लुंगीवरच येतंय, कोणी बोडकच येतंय. हा हा सगळे पुढे येत जा. हा यंदा झालं गप बसलो मी, पुढे असं नाही, मी तिथं उभा राहतो. एक हॉल हे माझ्या समोरचा हॉल आहे ना, हे पूर्ण पुरुष दिसले पाहिजे मला. आणि हे हॉलमध्ये महिला, बरोबर आहे का? हा काही गरज नाही. आणि हे फुल झाल्यानंतर मग तुम्हाला ज जैशी स्थिती आहे हे भरल्यानंतर कुठेही बसा.
तैशा परी राहे.
हा हे असं नाही. हा हे तुम्ही एवढं मंदिर बांधलं ना, किती छान. हा इथं गर्दी झाली पाहिजे. रंगमंडपी महाद्वारी झाली शे दाटी. हा इथं झालं पाहिजे, ही गरज आहे काळाची. हा या पाय इकडे एवढं कोपरं ठेवलंय, इथं शंभर दीडशे माणसं बसत होती, मी इथं उभा राहील. या पाय हे पटांगण ठेवलं. हा आणि भजन्यानं कुठेही उभा राहून कुठेही भजन चालू करायचं नाही. मृदंग्यानं कुठेही मृदंग कुठेही बसून वाजवायचा नाही. हा सटिंग जागीतली पाहिजे. महाराज कुठे जगात किती राहिले. मंदिर खूप दांडगं बांधलं हो. हा पण हे मध्ये बघा नाही कसं सोडले पटांगण, काय मला उलट्या यायला म्हणून ठेवलंय. हा हा हे हे असं नाही. हा पहिलं वर्ष आहे म्हणून तुम्हाला सबसिडी लई सोडली, मी लई सोडली. तुम्ही परभणीतल्या महाराष्ट्रातल्या कोणाही महाराजाला विचारा सायळकराचं काय नियोजन आहे ते. हा कोणाला तुम्हाला म्हणणार? आता ते माणूस घंट्यान आधी येते. हा कोणी म्हणणार हा नऊ ते अकरा आहे का, बरोबर सातला येते. टाइम मग अकराला सोडतो. कोणी म्हणणार हा पैसे घेईल, पैशाचा विषय नाही. मी नाही पैसे घेऊ तर गुडेकरी घ्याले. हा मी न मी खाल्लं तर का उलट्या व्हाल्यात का तुम्हाला? हा हा बरोबर आहे का? दोन हजार तेवीस ची बुकिंग चालू आहे. हा आता मी नवीन जी आर काढली, अर्धी अकाउंट मध्ये टाक, पुढचं काय सांगू? हा आणि उद्या लॉकडाऊन पडलं तर अर्धे तरी आले बस झालं, होईल नाही तर ना होईल, चल. हा ही लक्षात ठेवा. बघा चरण परीण चुको हरिभक्ती. आणि जे भजन करीत नाही, भक्ती करीत नाही, खुशाल मेला पाहिजे. मरणा गेला तर भक्तिविने पशु
मारला पाहिजे.
कशाशी वाढला
कशाशी वाढला
सटविने कैसा.
मेला नाही.
मेला नाही.
चाल नखरा करू नको.
हा
हा घर कोणी बांधाले, गाड्या कोणी घ्याले रे. हा फेप शिकणार गाडी घेऊन आले, चल घरेला गाडी लावाले म्हणजे फेप हा फुगे ऐकणार बाई गाडीत आली या. मन्नी घ्या, मद्दी घ्या, दिष्ट मनी घ्या, बंड्याची मोय. आणि गाडीत बसून आली कुकडी. गाडीचं काही नखरा सांगू नको, हा पट्टीचं मायापुढे काही सांगू नको. फक्त एक आहे, भजन झालं पाहिजे, कीर्तनला आला पाहिजे. आणि लोकांना सांग जा, हा पट्टी द्यायलास ना दोघ जण पाराकडे या, बरोबर आहे का? पंगत आहे ना, हा ये इकडे कीर्तनला. मोकळं नको. हा आपल्या पक्षाच्या जबाबदाऱ्या आपण सांभाळल्या पाहिजे. परीण चुको हरिभक्ती.
हरिभक्ती
चला वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा.
पंढरीचा हरिदास
बरं हे आता एकवीस वर्ष झाली, पंचवीस, पन्नास आणि शंभर.
हरी
नामदेवराय म्हणले तसं नाही, हे पंचवीस आणि पन्नास आणि शंभर मागू नका. लातूर जिल्हा, लातूर तालुका, सलगरा गाव आणि मंदिर, हा यासच इथंच आम्ही पुन्हा आलं पाहिजे. सायळकर सांगत नाही अभंगाचं चौथं चरण.
हे नामा म्हणे कमळापती, नामा म्हणे कमळापती.
तुम्ही इंदुरीकर आणा, गिरगावकर आणा, ढोक आणा, लबडी आणा, हा वाजविणार म्हणणार नसल्यावर पटका घेऊन तर भमदापूरला जाईल. महाराजाचा नखरा कोणावर आहे? भजन्यावर आहे. आगाव नखरे करू नको. शेतकरी काम करतय, उत्पन्न करतय म्हणून तुला खायला मिळतंय. हा आणि सीमेवरला जवान सज्जे म्हणून तू सलगऱ्या झोपतोस,
वा
नाही तर तुझी ताकद नाही तर झोपायला. काय नोटा खातोस तू? हा बरोबर आहे का? कोण्याही शेरवर का छतावर का ज्वारी पिकती होईल गंग्या? हा हा शेतकऱ्यानं कराय पाहिजे. हा पा कोणचाही महाराजांना पन्नास हजाराचा ना पंचवीस हजाराचा ना ही गावातली फुसकी फटाकडी आणा. हा काय पाहिजे? भजने पाहिजे. हा, सगळ्याला आम्हाला स्पीकर पाहिजे. आमचं घटक, आमचा आवाज म्हणजे स्पीकर आहे, ताणच येत नाही. हा, आता हे बोलाव ज्या लागते ना आम्हाला, ताणून बोलावं लागते. मी तुम्हाला शून्य माफी मागून बोलू का? स्पीकरचं ना आमचा आजचा काही संबंध नाही, ताणून बोलावं लागाले. पिकच स्पीकरचं स्पीकरचं आम्हाला कुठलं सहकार्य नाही, ताणून बोलावं लागत आहे. एक दिवस नसतंय. हा, स्पीकर असं पाहिजे लोकांना क्लिअर ऐकूया. हरी म्हणलं तर आज जिकडं तिकडं आवाज जा बाबा. अवघी दुमदुमिली हा, करणे दोनच असावे, भोंगाडे हे दोनच असावे, डबडी कूलर सारखी करतात.
पंढरी.
उग काय करायचे लक्ष्मी आपण ठुली येऊन. हा, बरोबर आहे का?
बरोबर.
शं पा दहा टाळकरी असावे पण म्हणणारे असावे. दहाच माणसं ऐकाय असावे पण हुशार असावे. काय म्हणलं रे ते, आणि तुला ऊस कृपाय चल म्हणले इकडी. हा, काही गरज नाही बकळ माणसाची. म्हणून गाव सुंदर आहे हे लक्षात ठेवा. ऐका, एकवीस वर्ष झाले ना? हो. बरं, मग महाराज आता बंद करावं का? नाही नाही. हे पहा, नामा म्हणे कमळापती आणि हेच द्यावे पुढता पुढती. पुन्हा हेची देवापय मागत आणि हेच द्यावे.
मागणी.
बघा चरण, बघा अभंग. हा, अभंग एकड, महाराज एकड, उड्या एकड, गाव एकड. हे असलं कीर्तन नाही. हे पहा, हे अभंगाची चाकुरी आणि हे कीर्तनाचा पिंड. हे पहा, हे वरलं चरण आणि हे खाल्लं चरण. लाव दोरी, ये इकडं, लाव कोणाळी. हा, तुला काही लोकांना कीर्तन काहीच कळत नाही. हा, महाराज बरा बोलला, युवाई कर. महाराज बरा बोलला. हा हा, उड्या हाणले ही वरात आहे. हा, सांगा ना, बरोबर आहे का? हा, कीर्तन काय आहे हे तुम्हाला कळालं पाहिजे. अभंग कशाला घेतलाय हे तुम्हाला ठरवलं पाहिजे. नामदेवरायानं जे मागणी मागितली ते सलगऱ्यानं मागणी मागा. साधन कवर करावं साध्याची प्राप्ती होईपर्यंत, जेवण कवर करावं तृप्ती होईपर्यंत, भजन कवर करावं देव मिळेपर्यंत, वाटण कवर चालावं गाव मुखे येईपर्यंत. गंगा नाशिकून निघाली ना तिला मधला संबंध नाही. तिची एक तीव्र हेतू आहे की माझ्या पतीची म्हणजे समुद्राची भेट झाली पाहिजे. हा, म्हणून आपला सप्ताह कवर चालायचा आहे चंद्र सूर्य येईपर्यंत. नाही नाही, सप्ताह आहे म्हणून चंद्र सूर्य.
संपलं. हा, शिवाजी महाराज डोक्यावर घेऊ नका, शिवाजी महाराज डोक्यात उतरले पाहिजे.
वा.
हा, शिवाजी महाराजांची जयंती करू नको भिंगरी पिऊन पट्टी जमा करून. हा, लावणी मृदंग
श्रुती टाळ घोष.
हा, आणि सगळ्या बाया मुली हे सगळे तरुण संस्कृती टिकवली पाहिजे आणि राजा जयंतीच्या सगळे जयंतीमध्ये उपस्थित पाहिजे. काही या पेत्ताड पोरायनं लई वाटुळं केलंय. हा, पट्टी जमा करतात आणि कसंही नाचता डंग डा डा डंग. हा, बाया कवाड लावून बसायला हिचे पेताडायचं नाचून. हे तुला आवडत आहे होय रे? राजाला आवडत आहे? हा, तू पिऊन आल्यावर तू ह्या बापाला आवडत आहे का? आवडत आहे का? हा हा, बाईचा नवरा पिऊन आल्या आवडत आहे का बाईला? हा, मग पिऊन पोरं नाचवलेलं छत्रपतीला आवडत आहे का म्हणतो? हा, जरा भान ठेवा. हा, शिवजयंतीच्या तारखा तीन तीन माझ्याकडे असतात. हा, मी पक्षावर बोलू द्या, पक्षावरच बोलतो. हा, येऊ द्या भाजपवाले, कमळाच म्हणतो, वचन आहे का कमळापती. हा, येऊ द्या इलासरावाचे पोर. हा, उभारीला हात, हातावरच बोलतो. येऊ द्या अजित पवार, शरद पवार, घडी घडी काळ.
हा.
हा, येऊ द्या अपक्ष, पांगुळ झालो देवा नाही हाताना पान. येऊ द्या शिवसेनेवाले, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे.
हो.
कसंही मांजर उचलून फेकू द्या, चार पाया उभच. धंदा पाहिजे. हा, काही माणसं म्हणजे लॉकडाऊन पडलं, तुला लॉकडाऊन पडलं असं, मला पडलं नव्हतं. हा, पडलं नव्हतं, कमी पडलं नाही आणि शिल्लक राहिलं नाही, रगड चाललं. आता तर पुसूसू नका हो, धुप्पनच चालेल. तयारी करा. हा, हे लक्षात ठेवा. म्हणून झालेली सेवा मोतीराम महाराज, मारोतराव महाराजचे गुरु, आणि मारोतराव महाराज दस्तापूरकर हे माझे गुरु, हे लक्षात ठेवा.
व
हा, मला येत काही नाही पण एकही दिवस रिकामा नाही. ह्या पहा, लॉकडाऊन उघडल्याबरोबर दोन कीर्तन विमानानं केली मी, आणि लातूर जिल्ह्यात एक तरी कीर्तन हेलिकॉप्टरनं करणार आहे, तेव्हाच मरणार आहे.
काय मला घरून द्यायचंय का? हा, हलकचं पेट वाटोळी ना, शेळीचं लगन म्हैस ओवाळणी, तीन बसवितो, हा पंचवीस पंचवीस घेतो आणि दहा घरून.
<laughs>
हा एक दिवशी करणार हे लक्षात ठेवा. हा म्हणून तुम्हाला सगळ्याला सांगायलो, हे नामदेवराचे चार चरण आहेत ना, ते चरण तुम्ही अनुकरणात आणा बस. पट्टीवाल्यानं म्हणलं पाहिजे काही हो जा, मी पट्टीचा आकडा कमी पडणार नाही. पंक्तीवाल्यानं म्हणलं पाहिजे पंगत मी सोडणार नाही, विण्याचा पारा सोडणार नाही, आणि रोज कीर्तनला येत जा सगळे. हा उद्या काल्याला सगळे आले पाहिजे. आणि या भजन्यालाही सांगायलो, हा असं काल्याचं कीर्तन कुठेही उभा करा तिथं उभा करा.
हम्म.
हा हे लेकर असे पलीकडे उभा करा वकील. हा आणि पिकरवाल्याला सांगायलो असाच आवाज द्या, हा
<laughs>
असाच हे पटांगण भरलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि चांगलं केलं तुम्ही, नंबर एक. काल्याचं कीर्तन आपल्याच गावातल्या महाराजाचं ठेवलं की मला लय पाच नारळ पेले इतकी पाणी आली, ताकद आली. हा रात्री एका गावाला होतो मी कर्नाटकमध्ये, होळ समुद्र गावाचं नाव आहे, निवृत्ती बुवा हंडे, ज्ञानोबरा सोहळ्याचे अध्यक्ष.
हो. हम्म.
त्याच्या गावात त्याची मूर्ती बांध पुतळा करून बांधला गाववाल्याने बस स्टँडला. एकीकडे राजा छत्रपती आणि निवृत्ती बुवा हंडे इना घेऊन. नवल वाटलं. हा लातूर जिल्ह्यातलं गाव म्हणजे सलगरा, गावातल्या महाराजाचं काल्याचं कीर्तन ठेवलं हे मला लय नवल वाटाले. हा नाही तर मई बायको मोह कीर्तन कधीच ऐकत नाही. हा बऱ्याच बाया म्हणतात चला की हो काकू महाराज कीर्तन लई गोड करते, तर ई त्याची खोड मला माहीत आहे, त्यात मातीत गेलं. हा हे लबाड नाही हो. हा भजण्याची चाल भजनीन कधीच ऐकना. काकू किती गोड म्हणते, उग वगारावणी आरडत आहे. हे लबाड नाही, लबाड नाही हो. हा मर्दंग्याची मर्दंगीन कधीच ऐकना. लग्न झालंय का? झालं झालंय का?
हम्म.
ऐकते का बघा, उघड वाजवीत लबाड नाही हो, पिकल तिथं इकत नसतंय.
<laughs>
तुम्ही ऊस केला ना ते ऊस तुम्हाला कारखान्यालाच न्यावं लागतंय, बरोबर आहे का?
हो.
हा आता मजा कीर्तन माझ्या गावात ऐकलं तर इथवर मला याची काय गरज होती डिझेल जाळून?
हा, गावाला मानावं लागल. हा, हे बाई असं गाव आम्हाला उगं थोडे गाव भेटत, नंबर एक गाव. म्हणून मोतीराम महाराज, मारोतराव महाराज, हनुमंतराया, विठ्ठल रुक्मिणी आणि वडीलधारी तुम्ही सगळे मंडळी. हा, मी तुमच्या कुटुंबातलाही गृहीत धरा, तुमच्या परिवारातलाही समजा. एखादा शब्द जरी गेला असेल सलगीच्या उत्तरा तुका म्हणे क्षमा करा.
तुका म्हणे क्षमा करा.
हा, मी बोलतो तळमळीनं. हा, नाही बोलल्यावर तुम्ही तर महाबुगाच करता. हा, एका गावाला नाही बोललो, भजने टाळ खांद्याला अडकूनच माया निघून गेलो. हा, म्हणलं इथं का, म्हणला कुठी नाही काय करू, माया खडेला का, हे लबान नाही हो. हा, लय लय माणसं इच्छी तर महाराज. हा, हे आम्हाला रोजचा प्रसंग आहे. एक म्हणता महाराज पाया पडायचे, म्हणलं मग म्हणला ही घागर डोसक्यावर धरा तुमच्या.
हा
लय अवघड आहे हो. हे बा बारा बैलाचा नांगूर हाणणं सोपं आहे, पण महाराज की अवघड आहे. कोणाही महाराजकीच्या नादी लागू नये, कोणाही यावं टिकली मारून जावं. हा, पट्टी दिली नाही तेही बोलत आहे, गळ्यात माळ नाही ते म्हणते महाराज काय बोललो र. राजकारणाच्या गप्पा कोणा हाणायच्या नाही. हा, सरकारनं नोटा बदलल्या आणि तीन सरकारचं काय खरं, तू या पाठीवर बनीला ढिगळ आहे की गप्पा हाणतो आपला. अनंत वाचाळ बरळती बळ, गप्पा हाणू नको र, ताकद लागती. बळेवीन शक्ती बोलून ताकद पाहिजे मनगटात, ताकद तरच बोल.
बोलू नये.
हा, हे लक्षात ठेवा. म्हणून ठोबा रुक्माई लागलीच माऊलीचं भजन. पुन्हा तुकोबारायाचं भजन घ्यावं लागेल तुमच्या इकडं, तुमच्या नियमाप्रमाणे, बरोबर आहे ना?
हो.
आणि पुन्हा शेवटची चाल आणि आरतीला सगळे उभा राहता, बरोबर आहे?
हा हो.
हे तुमचा नियम धोंडूपंत दादाचा, बरोबर आहे ना?
हम्म. हो.
हा, आणि तुम्ही आठ तासाला धोंडूपंत दादाची फोटो टाकली, मलाही ऐकलं. आणि धोंडूपंत दादाची ताकद काय होती तुम्ही रेकॉर्डिंग मध्ये कुठे ऐकली असेल माझी. हा, हे पाहिजे नियम होते काही. हा, म्हणून अठ्ठासानं सगळ्यांना दोन्ही भजन, तीन भजन एकाच वेळेस होणारच, कोणीही उठायचं नाही आणि सगळे काल्याला राहा. विठोबा
बारकुमार
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली तुका तुका.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ते.
नामा म्हणे कमळापती, आ नामा म्हणे कमळापती.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.